Hi everyone, welcome back my YouTube channel. So खूप दिवसानंतर मी शेतामध्ये आले होते. कारण झालं असं की पाऊस असल्यामुळे ना इकडे यायला सुद्धा जमत नाही आणि आता पाऊस थांबून आता झालेले आहे 4-5 दिवस, तर मला एखादी फेरी शेतामध्ये मारता येईल, कारण आता कापूस पण फुटायला आलेले आहेत. पहा आता सरकी किती सुंदर दिसत आहे, एकदम हिरवीगार. आणि तिकडे आई बघा मला कशी हात करत होती, कारण ती झाडाची छाटणी करत होती. इथं पहा विहिरीला पण छान असं पाणी किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे आणि खूप चमकत पण होतं. आणि इथं मग म्हणलं चला झाडामध्ये सुद्धा थोडीशी फेरी मारता येईल, कारण झाडंसुद्धा बघायचे होते आणि त्याची काटणी वगैरे चालू आहे, कारण झाडाचं जे शेंडा आहे ना तो वरती काढून द्यायचा होता. इथे पपईचं छोटंसं रोप लावलं होतं आणि आवळा पहा इतका सुंदर आला होता ना, तर मला आवळ्याची सुद्धा छाटणी करायची आहे. तर त्याच्यासाठीच आम्ही शेतामध्ये आलो होतो. आणि अजून पण जमिनीमध्ये वल्ल आहे, म्हणजे पावसाचं जे वल आहे तर ती तशीच आहे. इथं मस्त छान असं आळं केलं होतं आणि बघता बघता ना आभाळ पण एवढं आलं की सांगूच नका. मला तर वाटलं होतं की पाऊस येईल का काय, पण पाऊस पण आलेला नव्हताच, फक्त आभाळ आलं होतं आणि वारं पण एवढं सुटलं होतं की काय सांगावं. आणि खरं सांगते, शेतामध्ये ना एवढं भारी वाटतं ना, सगळीकडून असं हिरवंगार. मग घरी गेले आणि तर आमची मांजर पहा मला कसे खेळ करून दाखवत होती, कारण तिला लागली ती भूक आणि तिला मी शेळीचं दूध वगैरे काहीच काढून नव्हतं दिलं. आणि इथं पहा आमचा लकी काही नाही काही नाही ह्या टेबलावरच येऊन झोपतो. मग त्याला पण थोडंसं हात लावला, मग म्हणलं करतो आराम. त्याच्यानंतर मला ना चेहऱ्याला थोडंसं हे लावायचं होतं, बेसन पीठ आणि हळद. तर मला आधी चेहरा मस्त बघून घेता येईल इथं पहा. आणि बाहेर ना चांगलंच मस्त छान असा व्ह्यू आला होता बाहेरचा, तर मग ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घेतलं. आणि ही आमची बाग आहे आंब्याची, जी तुम्हाला दिसत आहे समोर. इथं शेळ्या मस्त छान खात होत्या, कारण सर्वांना पोटभर पाणी खाऊ पिऊ घातलं होतं म्हणून सगळ्या शेळ्या निवांत झाल्या. तिथं पहा हे आमचं घर. हे घराचा जो व्हिडिओ आहे हा शेवटचाच आहे, कारण आम्ही ज्यावेळेस आमचं स्वतःचं नवीन घर होईल त्यावेळेस तर छानच व्हिडिओ येणार आहे. तर हे आमचं असं घर आहे जे तुम्हाला बघायला भेटत आहे. ते आमचं आंघोळीचं बाथरूम आहे, त्याच्यामध्ये अजून पण आम्ही आंघोळ करतोय. खरं सांगते, माझ्या जागेवर कुणी असतं तर तिने इतकं पण ॲडजस्ट नसतं केलं. तर इथं आम्ही मस्त कुकीला बांधून ठेवलं होतं, कारण आमची तरी शेजारी जे आहे तर ते कुकीला एवढं घाबरतात की विचारच करू नका. कुकीनी एखाद्याला पाहिलं की तो चावणार म्हणजे चावणारच. आणि जेवढं तुम्हाला क्यूट दिसतं ना त्याच्यापासून खूप डेंजर आहे आमचा कुकी. त्याच्यानंतर घर वगैरे मस्त छान झाडलं आणि इथं डालीवर ना आमचं लकी पहा कसा आराम करत होता. आणि मग त्याच्यानंतर बाहेर शेळ्यांना खायला प्यायला टाकलं होतं शेवग्याचा पाला ते. आणि मग पटकन डोकं वगैरे विंचरून घेतलं, कारण स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. आणि संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तर तो माझ्याकडेच असतो, त्याच्यामुळे ना सगळ्यात जास्त टेन्शन स्वयंपाकाचं म्हणलं तर संध्याकाळच्या स्वयंपाकाचं येत असतं. पण असं होतं की कधी कधी बुधवारच्या बाजारमधून जर काही भाजीपाला आणला, काही वेगळं करायचं म्हणलं तर मग जास्त काही टेन्शन येत नाही. पण रोज रोज तेच तेच करून ना खरं सांगते म्हणजे वेगवेगळी चव तर सर्वांनाच लागतेच. तर मग रात्रीच्या स्वयंपाकाचं थोडंफार टेन्शन येतच, पण कधी कधी ना एवढं काही टेन्शन येत नाही. तर रात्रीचा थोडासा आमचा प्लॅन झालाच होता काय बनवायचं म्हणून, तरी तर मी पटकन डोकं वगैरे विंचरलं. आणि तुम्ही म्हणत असाल रोज रोज माझ्या अंगात हेच कपडे कमून, तर कारण की मी डेलीचे माझे हे कपडेच असतात, दुसरे मी काही घालत नाही आणि मला त्याच्याशिवाय काही येतही नाही दुसऱ्या कपड्यांशिवाय. तर इथं पहा मस्त मम्मीने पूजा वगैरे केली, त्याने एकदम छान दिसत होतं. आणि मग माझा चेहरा पण थोडासा काळा झाला होता, तर मग मी तो मस्त बेसन पीठ दूध लावलं होतं. आणि खरं सांगते, बेसन पीठ दूध लावल्यानंतर एवढं भारी चेहऱ्याला ग्लो येतो. तोपर्यंत मला भांडे वगैरे घासून घेता येईल आणि पाणी ते भरूनच ठेवलं होतं, तर मी इथं पटकन भांडे वगैरे घासून घेतले. आणि आमचे जे कुत्रे यायला त्याची स्पेशल खुर्ची लागते. मग त्याच्यानंतर छान असा चेहरा धुतला आणि मग संध्याकाळी आम्ही बनवणार होतो पावभाजी. तर इथं त्याच्यासाठी ना मला जेवढे जेवढे भाजीपाला त्याच्यात टाकायचा होता तर ते मी तर काढून घेतला होता. त्याला छान असं धुतलं, बारीक कट केला.
कट केल्यानंतर मी हे जे भाजीपाला कट केला होता त्याला मी कुकरमध्ये शिजवणार होते, कारण भगुण्यामध्ये इतका काही भारी होत नाही. आणि ह्याच्यामध्ये ना आम्ही चवळीच्या सुद्धा शेंगा ॲड केल्या होत्या, ते पण फक्त पप्पांमुळं, कारण पप्पांचं म्हणणं होतं की त्याच्यामध्ये चवळीच्या शेंगा टाकतात, तर त्याच्यामध्ये आम्ही चवळीच्या शेंगासुद्धा टाकल्या होत्या. त्याच्यानंतर मस्त लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं आणि इथं आपली पावभाजी रेडी आहे. पप्पांनी त्यांनी रात्री येताना पाव आणले होते, तर मस्त इथं पावभाजी रेडी आहे. आणि तुम्हाला 2 दिवसाचा जो माझा vlog आहे तर तो तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, कारण आमच्या इथे दाखवण्यासारखं जास्त काही नाही. तर इथं पहा, सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझ्या भावाला जो पहिला नाद आहे तो म्हणजे फोनचा. फोन घेऊन लगेच त्याचं बघायचं चालू होतं. आणि जर सकाळी आम्ही करडं सोडले होते तर मी कुठं चालली की करडं माझ्या मागेसुद्धा फिरतात, कारण ते अजून लहान पिल्ले आहेत तर त्यांना काही समजत नाही. तर सकाळी उठल्या उठल्या माझ्या हातात पण दुसरं काही येऊ नाही तर नाही येऊ, पण फोन नक्की येतो. इथं पहा मस्त छान आभाळाचा व्ह्यू किती सुंदर दिसत आहे. मग मला करायचं होतं एक छोटासा व्हिडिओ शूट, ते पण यूट्यूबसाठी, कारण आधीच माझ्या व्हिडिओचे व्ह्यूजसुद्धा खूप कमी झालेले आहेत. फक्त नावाला एवढे मोठे सबस्क्रायबर्स पण व्ह्यूज काही येत नाहीत. तरी तर मी आंघोळ वगैरे केली आणि आधी गणपती बाप्पांसाठी हे छोटंसं भेटवस्तू तयार केली होती. म्हणजे आमच्याकडे जास्वंदीचे फुलं आहेत, तर त्याच्यापासून मी हे तयार केलं होतं आणि मी व्हिडिओ पण बनवला होता, जो तुम्हाला यूट्यूबला तो पाहायला भेटलेलाच असेल. आणि त्याच्यावरती मी हा छोटासा मेकअप केला होता. त्याच्यानंतर इथं पहा आमचं लकी आणि किटी दोघंजणं कसे झोपलेले आहेत. आणि खरं सांगते, हे दोघं इथं घरामध्ये आणि एवढं करमतं ना, म्हणजे एक वेगळाच आनंद वाटतो. आणि इथं पहा पूजा केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. तुम्ही म्हणत असाल आता डोक्याला बांधून कुठं, तर डोक्याला बांधून म्हणजे पहिलं तर ते मी अगोदर केसांना चांगलं राहण्यासाठीच मी हा स्टॉल बांधत असते, कारण काही एखादं काम करायला गेले की धूळ वगैरे हे सगळं डोक्यात जातं, त्याच्यामुळे आधी स्टॉल बांधावा लागतो. मग घरचं सीताफळसुद्धा हे निघलं होतं आणि मस्त बाहेर बसले होते खुर्चीवर, की तेवढ्यात आमचे जे पिल्लं आहेत ना शेळीचे एवढे परेशान करतात ना, इकडून तिकडं तिकडून इकडं, जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये तर दिसत आहे. लहान पिल्ले असल्यामुळे ना खरं सांगते त्यांना काही समजतही नसतं. मग दुपारी लागली होती थोडीशी भूक, तर मस्त इथं मी बनवली होती तिखट अशी भेळ. चिवडा तर अगोदरचाच बनवलेला होता, तर त्याच्यामध्ये फक्त मी कांदा टोमॅटो ॲड केलेलं होतं. मस्त इथं भेळ बनवली आणि भेळ वगैरे बनवून झाल्यानंतर इथं पहा मस्त आवळ्याला छान असे आवळे लागले होते. आणि हा तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फक्त नावाला एवढे मोठे सबस्क्रायबर्स आहेत पण व्हिडिओला ना लाईक फार कमी येतात. तर इथं पहा हे आमचं आवळ्याचं झाड आहे, 6-7 वर्षाचं आहे आणि त्याला आत्ताशिक आवळे लागले, जे आत्ताशिक आम्हाला पाहायला भेटलेले आहेत. खरं सांगते दिवाळीलाच आता हे आवळे खायला येतील. मग इथलं सगळं सकाळीच खोऱ्याने हे गवत राडा सगळं तासून घेतला होता आणि करडांना सुद्धा सोडलं होतं. करडोनासारखं ते डालीमध्ये उड्या कर इकडं तिकडं. आणि पहा सगळ्या शेळ्या कशा निवांत बसल्या होत्या. मग पटकन इथं मला स्वयंपाक करायचा होता, कारण गणपती बाप्पांना पण वाट लावायचं होतं. तर इथं ना कुकर वगैरे लावला होता आणि जेव्हापासून घरची डाळ आहे ना, खरं सांगते बाहेरचा ताण नाही एवढा कमी झालेला आहे, जास्त बाहेर पण पैसे खर्च करावे नाही लागत. आणि हे पहा टोमॅटो तर इतके आणले होते, या टोमॅटोंना बघू बघू ना जीव एकदमच कसा तरी होत आहे. इथं कणिक वगैरे मळून ठेवली होती, कारण मोदक बनवायचे होते आणि झालं असतं की त्याच्यात लाईट पण गेली होती. तर आमच्याकडे लाईटीची शेगडी पण आहे, मग ती तशीच वाया जाते. मग दुसऱ्या गणपती बाप्पांसाठी सुद्धा मी हे जास्वंदीचं तयार करून ठेवलं होतं, पुष्पगुच्छ म्हणतात त्याला. आणि मग आईने वस्त्रमाळ वगैरे बनवली. तर माझा सगळा स्वयंपाक जो आहे तो रेडी झाला. त्याच्यानंतर मग मी मस्त इथं हातपाय मग पटकन ड्रेस चेंज केला, कारण ह्या ड्रेसला म्हणजे 3 वर्ष झाले होते आणि दुसरं ड्रेस घालू घालू एवढं बोर झाले होते.
हातपाय तोंड धुतले आणि.
तर मग मस्त असा आपला साधा सिंपल ड्रेस घातला आणि ड्रेस घातल्यानंतर मग इथं माझं फायनल लुक पहा, थोडंसं असं काही आहे. आणि मग आमच्या इथंच ना शेजारीच दारासमोर गणपती बाप्पा येणार होता, तर त्याच्यासाठी पटकन आवरून जायचं होतं, कारण थोडंसं लवकरच विसर्जन करीत आहे. इथं पहा आमच्या शेजारच्या काकूंनी त्यांनी छान अशी रांगोळी काढली होती आणि इथले आमचे वस्तीवरचे लोक आहेत. त्याच्यानंतर इथं पहा सर मुलांना वाटलं की मी त्यांचा फोटो घेणार आहे, लगेच ते पोज द्यायला तयार झाले. त्यांना म्हणलं अरे फोटो वगैरे काही नाही, फक्त इथं काढायचे होते मला व्हिडिओ. तर गणपती बाप्पांना आईने ववाळलं आणि हे ट्रॅक्टरमध्ये गणपती बाप्पांना घेऊन चालले होते आणि खरं सांगते खूप भारी वाटलं. मग सगळं आवरल्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मग इथं पहा शिडी ना कशी मला डुकून बघत होते, तुम्हाला पुढं दिसली ती पहा कशी बघत होती. मग घरी आल्यानंतर ना आधी जेवण केलं, कारण असं होतं की उशिरा जेवलं ना तर खूप किडे वगैरे येतात. तर आता आपला हा व्हिडिओ जा इथंच एंड होतो. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye bye, take care.